अरे वैभव दादा, गेल्या वेळा तुम्ही दाखवलं ना तो 2 मिनिटात तयार होतो.
हा. हा काय आपला रील स्टार इकडेच उभा आहे.
हा हा याच्यामध्ये आता नवीन कुठला आलाय काय?
आहे ना, दाखवू थांबा. ए विनायक, तो काढ रे आपला नवीन आलाय ना. हा बघा, हा आपला आहे. याला मागून पुढे करायचं आहे, याला इथे दोन बाजूनी. हे पार्ट दिलेले आहेत आपण दोन सेपरेट, असे उभे करायचे. इथे तारेने बांधून टाकायचं, एक इथे बांधून टाकायचं, एक इथे खाली बांधायचं. हा दुसरा पार्ट इथे आहे, इथे याला बांधायचं. ठीक आहे. आणि आपण कमान दिलेली आहे त्यांनी. इथे खाचा दिलेला आहे, या खाच्यामध्ये फक्त प्रेस करून टाकायचं आहे त्याला. झाला मखर तयार झाला आपला. तसंच आपल्याकडे छोट्या याच्यामध्ये पण आहे मखर. हा बघा, इथे एक ठेवलेला आहे, त्याला असं ठेवायचं आहे. हे दोन पार्ट मागून पुढे घ्यायचे आहेत. इथे दोन ठिकाणी तारेने बांधायचं आहे आणि इथे गादी ठेवायची. याच्या खाली चार पाय येतात, ते त्याच्यामध्ये लावायचे. आणि अशा प्रकारचे छोटे मोठे इको फ्रेंडली बांबूच्या चटईपासून बनवलेले जर मखर तुम्हाला हवे असतील तर या आपल्या शिवमुद्रा आर्टमध्ये. ते आपण मागच्या वर्षी पण लोकांनी सांगितलं की LED टाईपमध्ये पण काय असेल तर आणा तुम्ही, आम्ही नक्की रिस्पॉन्स देऊ. ते आम्ही अजून मखराचे कलेक्शन आणलेले आहेत. हे विठू माऊली आहे, हे पिलर आसन आहे, हे वरती स्वामी भक्तांसाठी एक वेगळं हे केलेलं आहे. हे भोलेनाथ आहे आपलं त्याच्यामध्ये, हे मोर आसन आहे, यात सुद्धा आम्ही बघा गणपती बाप्पांना विराजमान केलेलं आहे. अतिशय सुंदर मखर आहे ते. हे सर्व आपण फोम आणि रबर शीटमध्ये करून घेतलेले. हे यावेळेचं एक नवीन आकर्षण आहे शंभू महाराजांचं.
हो हो, खूपच सुंदर आहे.